नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता आपण आलेलो आहे हिंद केसरी वडज घाटामध्ये. आज कुलस्वामी खंडेराया केसरी ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडा शर्यत आज वडज घाटामध्ये झालेली. तुम्ही बघितलं असेल मित्रांनो आज लाईव्हमध्ये की पहिल्या फेरीला पन्नास फूट कांड्याची आट होती आणि फायनलला तीस फुटाची कांड्याची आट होती आणि अतिशय चांगला निर्णय होता आज वडज घाटामध्ये. आणि घाटामध्ये तुम्ही बघितले असेल गर्दी पण किती प्रमाणात होती. फायनलला घाट तुडून भरला होता आणि आता तिचे सामने होते घाटामध्ये. जवळपास पहिल्या फेरीला एकशे साठ गाडी घेतले होते आणि नंतर न फायनलला सतरा एक गाडे आले होते. तर त्यामध्ये एक नंबर फायनलचे मानकरी झालेले आज आपल्याला भेटलेले अ, अक्षय शेठ बांगर बैलगाडा संघटना आणि सुनील तात्या गुंडरे बैलगाडा संघटना यांचा भारत आणि बाबड्या आज एक नंबर फायनलचे मानकरी झाल्यात. संघटना भेटलेली आहे. बघूया आजचा आनंद कशा प्रकारे व्यक्त करतात ते. चला ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आपल्याला आज अक्षय शेठ बांगर यांचा बाबड्या आणि सुनील तात्या गुंडरे यांचा भारत बैल आज एक नंबर फायनलचे मानकरी झाल्यात. तर बघूया आजचं नियोजन कशा प्रकारे होतं आणि आज कांड पण कोणतं होतं. आज अक्षय शेठ आपल्याला भेटलेले घाटात. अक्षय शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं काय होतं एक नियोजन आजचं घाटामध्ये? आज कुलस्वामी खंडेराय केसरी ट्वेंटी ट्वेंटी बैलगाडी शर्यत होती.
आपल्या या यात्रेत आम्ही एक आठ दिवसापासून नियोजन करीत होतो. आज खंडेरायाच्या आशीर कृपा आशीर्वादाने आपला सकाळी पण फळीफोड झाली आणि आता फायनलला पण अकरा सत्याऐंशी चांगली बारी बैल पळाली.
सकाळी फळीफोड झाली आपली.
हो.
किती नंबर टोकन होता सकाळी?
आपला तीस नंबर टोकन होता.
आणि आज पहिल्या फेरीला कांड पन्नास फुटावून होतं, नंतर न तीस फुटावून. तर कांड्यावरती कुणाचं नियोजन होतं, कोणती वास बैल होती म्हणजे?
कांड्यावरती आपलाच बंट्या म्हणून एक गोरा आहे आणि स्वरात बघते पाटलांचा इंजान म्हणून एक गोरा आहे. असं कांड्याचं नियोजन केलं.
काय सांगसान आजच्या घाटाबद्दल? काय सांगसान? एक नंबर फायनल आहे आणि आजचा आनंद गगनात मावणार आहे. एक तर म्हणजे आपण एक जुन्या पद्धतीची जी बैलगाड्या शर्यत असती आकापासून नाही का जरा कांड, तर आज तीस फुटावरनं आपल्याला बघायला भेटलं फायनलचं थरार.
बरोबर.
आणि बघितलं असेल फायनलच्या ज्या ठराविक बाऱ्या होत्या म्हणजे त्या थोडं कांड्याच्या अडचणीमुळं थोड्याशा कमी जास्त झालेल्या आणि आज कांड्याची साथ चांगली भेटली आपल्याला.
आपण आहे ना हे कांडे दोन तीन घाटात आधी वीस फुटावरून धरलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला अंदाज होता तीस फुटाला कांडे जाणार ह्या बैलांपुढं, त्याच्यामुळेच आम्ही इथं नियोजन केलं चांगल्या प्रकारे.
कसं काय होतं सुट्टीला नियोजन कसं होतं, कोण होतं कांड्यावर?
सुट्टीला नियोजन आहे ना रमेश नाना शेलार हे दर घाटाला बाबड्याला एवढा एकमेवच माणूस दर घाट कुठं पण असू तेवढं ते कुठूनही येतात. आणि कांड्यावरती स्वप्नील बाया ढोकले आणि सगळे मित्र परिवार आमचा संघटनेचा, अक्षय बांगर असेल, भक्ते पाटील असतील, गुंडरे पाटील असतील, सगळे मित्र परिवार असतोय, त्यांची बैल झोपणारी जास्तीची माणसं असते, व्यवस्थित नियोजन होतं.
आणि घाटाचं कसं वाटलं होतं एक से फायनलला ज्यावेळेस बैल आली घाटात, ज्यावेळेस बारा झोपत होत्या, काय वाटत होतं नक्की? म्हणजे तीस फुटावर एक कांड्याची आट होती.
तीस फुटावून आठ होती. एक घाट जरा अवघडच जात होता, सकाळ धरून सगळ्यांनाच कांड्याचा प्रॉब्लेम येत होता, पण आम्हाला विश्वास होता. आणि स्वप्नील बाई मला म्हणायचा तू काय टेन्शन घेऊ नको, कांड जाणार हे मी नियोजन केलंय, तुला काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि रमेश नाना शेलारची आपल्याला नानाची पहिल्यापासून साथ असते, नाना पण म्हणला तू काय घाबरू नको, बारी आपली चांगली होईल, एक नंबर होईल असं नव्हती गॅरंटी, आम्हाला वाटलं पण नव्हतं. पण खंडेरायाच्या चरणी खंडेरायाने चांगलं हे केलं, आपल्याला आशीर्वाद दिला.
बाबड्याला आम्ही बऱ्याच घाट बघतो. आता बाबड्याची खरं खरेदी कुठनं झाली का आपली? काय
आपण बाबड्याची खरेदी तमिळनाडूतून घेतली होती.
आदतमध्ये घेतला होता, कसं घेतला?
नाही, एका चार वर्ष झालं तेव्हा आपण मोठाच बैल होता, दोन दात चार दात असेल तेव्हा आपण घेऊन आलतो.
आता किती झाले असं अंदाजे बाऱ्या वगैरे त्याच्या? आता
आता त्याच्या छप्पन गाठ एक नंबर मध्ये झाल्यात.
छप्पन घाट एक नंबरमध्ये.
हा,
आज भारतची पण चांगल्या प्रकारे साथ भेटली, भारतबद्दल काय सांगसान?
भारत ते सुनील शेठ गुंडरे आणि समीर शेठ गुंडरे यांना फोन केला का भारत आता आम्ही चार पाच गाठ झालं स्वप्नील बाई यांनीच नियोजन लावलं त्यांच्याबरोबर. उर्शात केली तिथं पण आम्ही एक आठ नऊ नंबर फायनलला राहिलो काहीतरी. इथं पण दोन नंबर वडगाव कांदळ शिवनेरी केसरीची यात्रा झाली आता वडगाव कांदळीची, तिथं पण आपली दोन नंबरची फायनल झाली चांगल्या प्रकारे. आणि आजला तिसरा घाट आहे, त्यांना फोन केला का त्या मंडळी आपल्याला बैल पाठवून देतात, काहीच नाही त्यांचं टेन्शन नसतं, काय नाही, चांगली माणसं एक नंबर, सावड जुळली आमची चांगली.
बैलगाडा क्षेत्रात जसं जुकाटाला आता महत्व येत चाले, आज बघितलं असं आजच्या घाटावर एक अंदाज आला असेल कांड्याला पण किती महत्व आहे.
शंभर टक्के आहे ना कांद्याला पण महत्व आहे, चारही बैल पळाल्याशिवाय गाडा प होतच नाही, सगळ्यांची साथ लागती, नशिबाची पण साथ लागती.
तर काय घाटात जर बघितलं तर आज प्रचंड प्रमाणात गर्दी होती नाही का घाटात, गर्दीचं प्रमाण जास्त होतं आज घाटात,
हा होतं ना, पब्लिकचा दाब होता फुल.
त्यामुळं बैलांचा काय दबाव वगैरे काय बैलांवर काय?
नाही आपल्या बैलांना असं आहे, जेवढं पब्लिक का तेवढी बैल जास्त पळतात. सकाळी आमची उलट त्रे अकरा त्र्याऐंशी आलती, म्हणावं अशी वाटले नाही, पण जेव्हा पब्लिकने गाठ जाम भरला का बैलांनी त्यांची करामत करून दाखवली.
राजू दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक नंबर फायनल झाल्या, तीस फुटाहून कांड होतं, तर कांड्यावर बैल कुणाची होती, काय कसं होतं नियोजन?
अ, जुकाटावर प भारत होता आणि बाबड्या होता आमचा, आणि पुढं बंटे आणि इंजान होतं भक्त्यांचं.
हम्म हां हम्म
तर आम्हाला सकाळी असं वाटायचं याला आता काय होईल काय होईल, कारण का पन्नास फुटावर पहिली आठ होती आणि नंतरची आठ त्यांची तीस फुटावर होती. परंतु आम्हाला माहीत होतं आणि स्वप्नीलभाई असतील, रमेश नाना असतील, यांचं नियोजन आम्हाला अतिशय कायम चांगलंच भेटतं आणि ते आम्हाला कायम साथ करतात ना. मग आम्ही म्हटलं काय काय, पण तरी आम्हाला अशी शंका होती बुवा आता घाटात पब्लिक बसतं. दुपारनंतर काय झालं, फायनलच्या टायमाला आहे ना एका बाजूने घाट पूर्ण पॅक झाला होता पण आता काय होते, वासर आहेत किती केलं तर, आणि आमचं बंट्या आताच नवीनच आहे, म्हणजे पाच सात गाठ झालेले. परंतु अक्षयला म्हटलं तू काय घाबरू नको. मग ह्या सर्वांची साथ असते. परत आमचे मेवणे विकास शेठ बारवे कुरुंडीचे सरपंच यांची सुद्धा आम्हाला वेळोवेळी फोन असतो सारखा, झाली का बारी. आता ते ते त्यांच्या व्यापामध्ये किंवा कामामध्ये असल्यामुळे त्यांना काही यायला जमलं नाही. परंतु ही संघटना हे आम्हाला हे दोन माणसं अशी भेटल्यात का यांचं नियोजन एवढं चांगलं आहे, म्हणजे आपण त्यांच्या तोंडावर स्तुती करतो असा विषय. परंतु ते दरवेळेस रमेश नानाला जर म्हटलं ना, नाना कुठे आहे आता तुम्ही, ए आलो मी, एक दोन गाड्यांनी गाडा माग घ्या, पण ते नाना आहे ना एक गाडा होईपर्यंतच हजर होणार. आणि स्वप्नीलबाई यांचं तर असं आहे, आमच्या बारीसाठी फार कुठे असू द्या, ए मला गाडी नाही असं नाही, ते असं काही म्हणणारच नाही, ते येणार म्हणजे येणार. आणि एकदम व्यवस्थित आमची ही संघटना आहे किंवा अक्षयदादाचं नियोजन असेल, मग परत आम्हाला जी बैल धरण्यासाठी आता हे महत्त्वाचं आहे, पाठीमागून बैल कोणी हे करू शकतं, पण वर आळ्यामध्ये सुद्धा ही आमची मला वाटते नारंगावची पोरं असतात, त्या मग इथं नाही तिथं आहे, इथं दोन तीन पोरं आहेत, यांचं पण आम्हाला चांगलं सहकार्य लाभतं, म्हणून ही संघटना किंवा हा गाडा चालतो. विकास शेठ देवराम बारवे आमचे मेवणे कुरुंडीचे, त्याचप्रमाणे लक्ष्मण थोरात, बाबाजी शेठ थोरात भक्ते आणि सुनील शेठ गुंडरे आणि आमचा बाबड्या नितीन शेठ भक्ते असतील, आम्हाला या सर्वांनी साथ दिली. आणि यांची बैल आम्हाला ज्यावेळेस फोन करू किंवा कॉल करू त्यावेळेस आम्हाला ते प्रत्येक घाटात बैल घेऊन येतात आणि सहकार्य करतात. आणि आजला आम्हाला आनंद झाला आहे या खंडेरायाचरणी. खरंच आम्हाला असं वाटत नव्हतं का आम्ही एक नंबरला राहू का हो बाई.
रमेश नाना नमस्कार.
नमस्कार.
आज बघितलं तर असं ना आपण बांगर अ, गुंडरे जुगलबंदी आज अ, एक नंबर फायनलच्या मानकरी झाल्यात. आणि आप मी कित्येक घाट बघतो, तुम्ही घाटात जी ट- नामांकित बैल असन किंवा का कुठं बैल झुपायला त्रास देणारी खूप इद्री बैल असतात, ती आज तुम्ही झुपायला असता घाटामध्ये. आणि आज अ, तुम्ही बावड्याला छातीवरती धरून होते, तर काय सांगसान आज एक नंबर फायनल आहे आज संघटने?
बाबड्याला मी आता रेग्युलर दोन वर्ष मीच धरून असतोय, बाबड्याची काय भीती नाही वाटत, पण आज झाली आमच्या अक्षयदादाची एक नंबर फायनल.
हम्म. स्वप्नील शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज एक नंबर फायनलचे मानकरी झाल्यात. आज अ, बघितलं असं बावडे आणि भारत, खरं आज कांड्यावरती तुम्ही होते आणि आज अ, संघटना सगळी इथं आहे तुमची नाही का, तर काय सांगसान आज अ, बाबडे आणि भारतबद्दल काय सांगसान, संघटनेबद्दल काय सांगसान?
बैल दोन्ही वीज एक नंबर आहे, बाबड्या बी भारत पण.
हम्म.
अं, सगळी संघटना एकत्र असती. दादाची लय दिवसाची इच्छा होती की बाबा भैया नाना आपली कुठंतरी एक नंबर झाली पाहिजे नाही का, फाडामध्ये मोठ्या घाटामध्ये तीन तीन फेऱ्यामध्ये किंवा असे चांगल्या ठिकाणी यात्रा भरेल ना तिथे एक नंबर फायनल झाली पाहिजे. आणि अं, अक्षय दादाचं सगळ्या प- मंडळींचं मित्रपरिवाराचं दादाचं सगळं आज स्वप्न पूर्ण आले.
आणि अं, नियोजन खरं तुम्ही केलं तर कसं काय नियोजन झालं ते सांगा एकदा.
नियोजन एकच नंबर झालं. भारतवाल्यांचं दादा म्हणला चांगला बैल पाहिजे. गुंडरे गुंडऱ्यांचा फोन येत होता, गुंडरे पाहुण्यांचा. नाना म्हणले एक नंबर बैल दोन्ही जुकाट एक नंबर होणार, काय विषय नाही. दादाने निलेश भाऊला विचारलं, निलेश दादा काळेंना म्हणले जमन का? दादा म्हणले बिंदास जुपा, एक नंबरच राहीन भारी. तर निलेश दादा सुद्धा अक्षय दादाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि काही या दादाला प्र एखादी समस्या असेल, प्रॉब्लेम असेल तर निलेश भाऊ ला पहिला फोन दा निलेश भाऊला करतो दादा फोन की बाबा दादा असा असं प्रॉब्लेम आहे काय करू. आणि आम्ही सुद्धा अक्षय दादाच्या पाठीमागं वेळोवेळी मार्गदर्शन असतं निलेश भाऊचं.
आज काय वाटलं धावपट्टीबद्दल, कशी होती काय?
धावपट्टी एकच नंबर, पट्टा बी खाली धावपट्टी एक नंबर होती आणि एक निशानवाली आणि गाडाळवाली एकच नंबर, तंत तंत अगदी एक सुद्धा मिली पॉईंट खाली सुद्धा लोक गाड्या लावायचे ना, एक मिली सुद्धा इकडे इकडे होत नव्हता, एवढं तंतोतंत निशाण आणि गाड्या चालू होतं.
सुट्टीला वगैरे तिथं ज्यावेळेस बघितलं असेल तळामध्ये पण अं, भरपूर प्रमाणात गर्दी दिसत होती, निशाण्याच्या पण बाजूला गर्दी होती, पण तळातली जी गर्दी होती त्यावरती काय वाटत होतं की त्यामुळे ब बैलांना काही अं, वाटत होतं का दाब वगैरे काय?
जुन्नर तालुक्यातला सगळ्यात मोठा घाट वडदचा. इथं म्हणजे चांगल्या चांगल्या लोकांचं स्वप्न असतं की बाबा इथं आपली बारीच पहिल्याच झाली पाहिजे, फायनल झाली पाहिजे, घाटात राज झाली पाहिजे. एक नंबर नियोजन केलं मल्हारी भाऊन यांनी, एक नंबर. आता एवढा मोठा फड आहे म्हणल्यावर खाली गर्दी राहणार, घाट एकदम असा बरगच्च वारला होता. निर्णय बी त्यांनी एक नंबर दिला.
नियोजन कसं आहे आता पुढचं नियोजन कसं राहील आता संघटनेचं? आता कोणत्या घाटात अं, बघायला भेटन? आता लवकरच अं, बिरदवडी पण घाट येतोय आणि अं, अजून अं, कुरुळी पण घाट आहे, तर कुठं भेटन अं, बाबड्या वगैरे बघायला?
आता खडकीला म्हणजे दादाचा गावचा घाट आहे अक्षय दादाचा, खडकीला नियोजन होईल आणि बिरदवडीचं बी बैल हेच जुकाट दिसन.
हा,
दोन्ही दोन्ही माणसं एक म्हणजे नाही का जे असे एका मेरीचं दोघांचं चांगलं कॉम्बिनेशन आहे, हेच जुकाट राहील इथून पुढे बी.
नऊ तारखेच्या मैदानासाठी अं, निलेशदादा काळे यांचा जलवा आणि नखऱ्या दिसन का मैदानात आम्हाला?
हा जलवा पण जाणार आहे, नखऱ्या पण दोन्ही बैल नऊ तारखेच्या मैदानाला जाणार आहे.
न
चंद्रहार पाटलांच्या मोठं मैदान भरणार आहे. सगळ्यांना ठा याचं फॉर्च्युनरचं मोठं मैदान आहे, तिथं दोन्ही बी बैल सगळ्यांना आपल्या पुणे जिल्ह्यातल्या या बैलगाडा शौकीनांना नाही का आपले चार बैल सगळ्यांना आपलं जुकाट गाडी पळताना दिसन दोन्ही बैलांची.
धन्यवाद दादा, आणि थोडासा वेळ दिला आमच्यासाठी त्याबद्दल, आणि खूप अभिनंदन संघटनेचं संघटनेचं अभिनंदन.
तुम्ही बी आमची मुलाखत घ्यायला आले, तुम्ही बी नाही का तुमचं बी सगळा आमच्यावरच नाही, सर्व बैलगाडा मालकांना तुमचं प्रेम असतं. नवीन नवीन चेहरे जे उदयास येतात ते तुम्ही वेळोवेळी समाजापुढे आणता, तुमचं बी हार्दिक अभिनंदन.